मित्र हो, नमस्कार. नंदुरबार जनहित माहिती या विशेष उपक्रमांद्वारे नंदुरबार जिल्ह्यातील नागरिकांसाठी वेळोवेळी मिळणारी महत्त्वाची, आवश्यक आणि अधिकृत माहिती थोडक्यात ऑडिओ स्वरूपात सादर केली जाते. सरकारी सूचनांपासून ते जनहिताशी संबंधित महत्त्वपूर्ण बदल, स्थानिक प्रशासनाचा माहितीवर अपडेट्स तसेच नागरिकांना उपयुक्त ठरणाऱ्या महत्त्वाच्या घडामोडी हे सर्व अचूक, विश्वसनीय आणि स्पष्ट पद्धतीने येथे उपलब्ध होतील. जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकांपर्यंत माहिती वेळेवर आणि सोप्या भाषेत पोहोचावी हा या उपक्रमाचा प्रमुख उद्देश आहे. आजच्या अपडेट्स.
नंदुरबार जिल्ह्यातील निसर्गसंपन्न, थंड हवेचे ठिकाण, डोंगररांगांनी वेढलेले आणि आदिवासी संस्कृतीचा जिवंत ठेवा जपणारे तोरणमाळ. आज आम्ही तुम्हाला देणार आहोत एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची माहिती. ToranmalMahotsav 2026. होय मित्रांनो, तोरणमाळचा पर्यटन विकासाला चालना देण्यासाठी 3 दिवसीय भव्य तोरणमाळ महोत्सव 30 जानेवारी ते 1 फेब्रुवारी 2026 या कालावधीत आयोजित करण्यात येणार आहे. हा निर्णय 6 जानेवारी 2026 रोजी झालेल्या महत्त्वपूर्ण आढावा बैठकीत घेण्यात आला. पण प्रश्न असा आहे की हा महोत्सव खास आहे का आणि तुम्हाला यात काय मिळणार आहे? चला तर मग शेवटपर्यंत ऐका. आदिवासी संस्कृतीचा जिवंत अनुभव या महोत्सवात आपल्याला पाहायला मिळणार आहे. आदिवासी पारंपरिक नृत्य, लोककला व हस्तकलेचे प्रदर्शन, पारंपरिक वेशभूषा, आदिवासी जीवनशैलीचे सादरीकरण म्हणजेच फक्त पाहणे नाही तर आदिवासी संस्कृती जगण्याचा अनुभव. साहसी पर्यटनाचा थरार. पर्यटन अधिक आकर्षक करण्यासाठी या महोत्सवात समावेश आहे झीपलाईन, ट्रेकिंग, तोरणमाळ परिसरातील प्रमुख पर्यटन स्थळांचे भ्रमण, निसर्ग थरार आणि रोमांच तिन्ही गोष्टी एका ठिकाणी. स्थानिक चव, स्थानिक रोजगार. महिला बचत गटांच्या माध्यमातून खानपान स्टॉल्स उभारण्यात येणार असून पारंपरिक आदिवासी पदार्थ, स्थानिक चवींचा आस्वाद यामुळे स्थानिक महिलांना रोजगार आणि पर्यटकांना अस्सल चव. रोजगार निर्मिती व आर्थिक विकास. या महोत्सवामुळे स्थानिक युवकांना रोजगार, हस्तकला विक्रीला बाजारपेठ, पर्यटनातून ग्रामस्थांचा थेट सहभाग, स्थानिक अर्थव्यवस्थेला बळकटी. म्हणजेच हा महोत्सव केवळ उत्सव नाही तर शाश्वत विकासाचा मार्ग आहे. हा महोत्सव यशस्वी करण्यासाठी सूक्ष्म नियोजन व सविस्तर आराखडा सादर करण्याच्या सूचना माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत देण्यात आल्या आहेत.
आदिवासी संस्कृतीचा सन्मान, पर्यटनाचा विकास आणि रोजगार निर्मितीचा संकल्प या तीन उद्दिष्टांचा संगम म्हणजे तोरणमाळ महोत्सव 2026. मित्रांनो, हा महोत्सव फक्त पाहण्याचा नाही, तर अनुभवण्याचा आहे. 30 जानेवारी ते 1 फेब्रुवारी 2026, तोरणमाळ, नंदुरबार. ही माहिती जनहितासाठी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. अशीच उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Be happy, share and help each other. Thank you.